नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे नवीन रेसिपी टमाटरचं आळण. हे बघा, मी घेतले आहे त्याच्यासाठी छोटे टमाटर. याला कोणी गिन्नी भेद्रं पण म्हणतात आणि खरं नाव याचं भेद्रच आहे. भेद्रं म्हणतात, कोणी टमाटर म्हणतात, कोणी गिन्नी टमाटर असे नाव आहे. तर मी घेतले आहे 1 पाव किलो टमाटर, थोडं लाल तिखट घेतलं आहे मी, मीठ, हळद, ज्वारीचे पीठ, जिरं मोहरी, तेल, एक मीडियम आकाराचा कांदा, 4 कढीपत्ता व 5-6 लसूण पाकळ्या. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपली चूल छान पेटली आहे, त्यावर आपण ठेवूया कढई. हे बघा, यात टाकूया आपण थोडं तेल. बघा, थोडंच घेतलंय. याला छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपण टमाटर छान धुवून घ्यायचे आहे. यात टाकले मी टमाटर. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. यात टाकलं आपण जिरं मोहरी. यात टाकायचं आपल्याला कांदा. हे बघा, कांदा टाकायचा आहे. लसूण पाकळ्या पण सगळ्याच टाकायच्या आपल्याला. कढीपत्ता यात टाकूया आपण 2 सुकी मिरची आणि टेस्ट फार छान येतो. याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घ्यायचंय. हे बघा, छान गोल्डन असं झालाय. हळद, हे बघा, थोडी हळद टाकली. व यात टाकायचं आपल्याला 1 छोटा चम्मच ज्वारीचं पीठ. यात टाकलं आपण 2 चम्मच लाल तिखट. यात टाकायचे आपल्याला बेबी टोमॅटो, काय म्हणतात बघा. याला छान होऊ देऊया. 2 केला म्हणजे हे बघा, आपलं आळण असं छान टमाटरचं भेदराचं आळण तयार झालं आहे, बेबी टोमॅटोचं. हे बघा, छान असं रस्सा झाला आहे मस्तपैकी. आणि त्यापूर्वी आपल्याला करायचं आहे, मी घेतला आहे चुलीतला एक विस्तव दिवा, यावर टाकायचं आहे थोडं तेल. याला आपण 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. हे बघा, याच्यावर ठेवूया झाकण व 2 मिनटं होऊ देऊया. हे बघा, यम्मी असं आपलं आळण तयार झालं आहे. हे बघा किती, तुम्ही याला सार पण म्हणू शकता किंवा कोणी याला टोमॅटो आळण म्हणतात. आमच्या इकडे पण भेदराचं आळण म्हणते याला. तुमच्या इकडे काय म्हणते हे मला कॉमेंटद्वारे कळवा. काढून घेऊया.
याला भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. पौष्टिक व स्वादिष्ट अशी आपली रेसिपी आहे. माझ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. बघा छान असं सारण तयार झालं आहे. त्याला सार पण म्हणतात, टोमॅटो सार किंवा भेदराचं आळण. यावर टाकूया आपण थोडी कोथिंबीर, याने चव फार छान लागेल. तर हे बघा आपलं टोमॅटोचं आळण तयार झालं आहे. हे बघा मी भातासोबत टोमॅटोचं आळण तयार झालं आहे. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. चला याची टेस्ट बघूया आपण. हे बघा मी याची टेस्ट करून बघणार आहे. यम्मी असं सारण आपलं तयार झालं आहे, सार तयार झाला आहे, टोमॅटोचं आळण तयार झालं आहे. तर बघा माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.